नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण एक स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, पालक पुरी. ही पुरी केवळ कुरकुरीत आणि टेस्टीच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही पुरी खायला खूप आवडेल. चला तर मग बघूया पालक पुरी कशी बनवायची याची सोपी पद्धत. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. ही पुरी माझ्या पद्धतीने जर तुम्ही केली तर जराही तेलकट होत नाही. तुम्ही बघा ह्या पुऱ्या कशा दिसत आहे. यासाठी मी एक ही पालकाची गड्डी घेतली आहे. धुवून चांगली साफ करून धुवून घ्यायची. जाड्या जाड्या काड्या काढून टाकायच्या आणि कोवळ्या काड्या घ्यायच्या. एका भांड्यामध्ये पाणी, भरपूर पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये मीठ आणि थोडीशी साखर घालायची आणि यामध्ये हा पालक टाकून दोन मिनिटे शिजवून घेऊ. दोन मिनिटे पालक शिजला की काढून तो थंड फ्रीजमधल्या पाण्यामध्ये घालायचा. या प्रक्रियेमुळे हा पालक हिरवा कंच राहतो आणि आपली पालकाची प्युरी खूप हिरवीगार तयार होते. मिक्सरच्या भांड्यात पालक काढून बारीक वाटून घेऊ. ही बघा किती छान हिरवीगार पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये एक कप कणिक घेऊ. सध्या आपण एक कप घेऊ, नंतर लागेल तशी वापरू कणिक. ठेचा, तीळ, कलोंजी, ओवा चुरून घालायचा, चिमूटभर हिंग, हळद, धने जिरे पूड, एक चमचा तिखट, आवडीप्रमाणे घालायचं तिखट, मीठ चवीनुसार, एक च दोन चमचे दही. दही गोडच घाला, आंबट घालू नका. सगळे जिन्नस मिक्स करून घ्या. यामध्ये गरजेनुसार पीठ घालायचं आणि कडक डो लावून घ्यायचा. थोडंसं तेल घालू आपण याच्यामध्ये. सध्या पाणी घालायचं नाही. प्युरीमध्ये पीठ जसं भिजते तसंच वापरायचं. मी अर्धा कप पीठ घातले आहे यामध्ये. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी प्युरी लागली होती, त्या त्यामध्येच पाणी घालून मी थोडं पाणी घातलं आणि तेल लावून कडक डोज आपण छान मळलेला आहे तो मळून घेऊ आणि लगेच पुऱ्या करायला घेऊ.
कढईमध्ये तेल घेतले. याचा आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठा गोळा घ्यायचा. किंचित जाडसर पुरी लाटून घ्यायची. गरम तेलात पुरी तळून घ्यायची. पुरी छान फुगलेली आहे बघा, किती छान फुगते आता पुरी. बघा, हिरवीगार पुरी आणि छान फुगलेली, टम्म फुगलेली पुरी आहे. या प्रकारे सगळ्या पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. पुऱ्यांनी जरा पण तेल पिलेलं नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पुऱ्या केल्या तर त्या जराही तेलकट होत नाही. चला तर मित्रांनो, कशी होती आपली ही टेस्टी पौष्टिक पालक पुरी? गरमागरम पुरी चटणी, लोणचं, दह्यासोबत खूपच छान लागते. तुम्हाला भाजी करायची गरज पडणार नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भ भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा आणि स्वादिष्ट जेवा. तुम्ही माझे मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या रेसिपीबद्दल माहिती दिली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा.